आज आपण ऊसाच्या एफ आर पी संदर्भात जो काळा कायदा गेल्या सरकारनं एफ आर पीचं तुकडं पडण्याचा केलेला आहे, त्याच्या निषेधार्थ आपण आत्मक्लेश आंदोलन करतोय. स्वतःला गाडून घेतलंय. आमच्या ऊसाच्या शेतामध्येच आम्ही संघटनेच्या कार्यकर्त्याला जमिनीत काढून घेतलंय. या साखर समा- सम्राटांनी आम्हाला पाक नागडं उघडं केलंय. शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आली आणि हे साखर कारखानदार मुक्याचं व भैऱ्याचं सोंग घेतलेलं आहे. सांगली जिल्ह्यातल्या दोन साखर कारखान्यांनी एक रकमी एफ आर पी जाहीर केल्या, पण बाकीचे साखर कारखानदार आहेत ते मूक गिळून गप बसलेले आहेत. साखरेचे पैसे एक रकमी तुम्ही घेताय, मोलेसिसचे पैसे तुम्ही एक रकमी घेताय, वीज निर्मितीचं बग्याचं पैसे तुम्ही एक रकमी घेताय, पण शेतकऱ्याला जेव्हा एक रकमी एफ आर पी देण्याची जेव्हा तुमची भूमिका येत नाही, त्यातच तुमचा दरोडेखोरपणा, तुम्ही शेतकऱ्याच्या ऊसावर दरोडा टाकताय आणि त्या शेतकऱ्याला भुका कंगाल करताय, त्याच्यावर आत्महत्येची वेळ येत्या. याच्यासाठी आत्महत्या करण्यापेक्षा आम्ही स्वतःला गाडून घेतोय, आत्मक्लेश करतोय. आणि या साखर सम्राटांना आमची विनंती आहे की आम्ही शेतकऱ्याची शिकलेली पोर आहे आणि जे तुम्ही साखर कारखान्यात ज्या चोऱ्या माऱ्या करताय, जे काटामारीतून लूट करताय, ज्या बग्याच्या टेंडरमधून, मोलेसिसच्या टेंडरमधून, वीज निर्मितीच्या टेंडरमधून माध्यमातून जेवढं तुम्हाला पैसे गोळा करता येत आहे तेवढं तुम्ही गोळा करताय, पण शेतकऱ्याच्या हक्काचं जेव्हा घामाचं दाम मागायला जातोय तेव्हा तुम्ही त्याला नाही म्हणताय, त्याला चार टप्प्यात त्याचं तुकडं करून देताय. एक दोन वर्ष तुम्ही ऊसाची रक्कम द्यायला वेळ लावताय. हा गांडूपणा झाला. या शेतकरी आज रस्त्यावर उतरणार आहे. प्रहार संघटना ही बच्चूभाऊंच्या विचाराची संघटना आहे आणि भल्या भल्यांना आम्ही घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि साखर सम्राटांनी अशा मस्तीत राहू नये की बाबांनो काय होणार नाही, कोण बोलणार नाही. याच्यासाठी शेतकऱ्याची शिकलेली पोरं याच्यासाठी रस्त्यावर येत्यात. लवाऱ्याच्या आळीला दाबणी काय जायची नाही, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या शिकलेल्या पोराला गंडवाय जायचं नाही, एवढं मी सांगतो. जय हिंद, जय प्रहार.